नमस्कार मंडळी, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा जराही न भिजवता साबुदाणा आणि बटाट्याचे खुसखुशीत असे पापड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर पापड बनवण्यासाठी इथे मी मोजून एक वाटीभर साबुदाणा घेतला आहे. घेतलेला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि साबुदाणा रवाळ ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी साबुदाणा ग्राइंड केलेला आहे. तुम्ही बघू शकता साबुदाण्याची एकदम पावडर ग्राइंड केलेली नाही, असा छान रवाळ साबुदाणा ग्राइंड करून घेतला आहे. त्यानंतर पापडचं मिश्रण शिजवण्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आहे. कुकरच्या ऐवजी तुम्ही पातेलं किंवा कढईसुद्धा वापरू शकता. ग्राइंड केलेला साबुदाणा आता कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने बरोबर मोजून आपल्याला या कुकरमध्ये नऊ वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर पापड बनवताना हे पाण्याचं प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. तर इथे आपण टोटल नऊ वाट्या पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर आता विस्करच्या मदतीने आपल्याला साबुदाणा या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल की ग्राइंड केलेला साबुदाणा या पाण्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. त्यानंतर आता हे कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर कुकर गॅसवर ठेवल्यानंतर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आता हे मिश्रण सतत असं चमच्याने ढवळत या मिश्रणाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तीन ते चारच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल की मिश्रणाला आता उकळी आलेली आहे. मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता हे मिश्रण अगोदरच्यापेक्षा थोडंसं दाटसर झालं आहे. तर आता हे आप-, साबुदाण्याचं मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनटं असंच मध्यम आचेवरती शिजत ठेवायचं आहे. मध्ये मध्ये फक्त आपल्याला या मिश्रणाला असं मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण दोन ते तीन मिनटं शिजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे असे बटाटे घ्यायचे. आता घेतलेल्या बटाट्याची आपल्याला पिलरने साल काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी दोन्ही बटाट्याची साल काढून घेतली. साल काढलेली बटाटे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे आणि खिसणी घ्यायची आहे. जी मध्यम आकाराची खिसणी आहे त्या खिसणीने आता साल काढलेली बटाटे आहे ती आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता घेतलेली दोन्ही बटाटेसुद्धा मी खिसून घेतली आहे. खिसल्यानंतर आपल्याला खिसणीला लागलेला बटाटा आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता हा खिसलेला बटाटा आहे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बटाट्याचा खीस मी आता धुवून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्या मिश्रणाला सुद्धा तीन ते चार मिनटं शिजून झाले आहे आणि बघू शकता मिश्रण थोडंसं ट्रान्सपरंट झालं आहे. आता या मिश्रणामध्ये खिसून घेतलेला बटाटा सर्व टाकून घ्यायचा आहे आणि या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवरती दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला सतत असं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे.
तर या ठिकाणी मिश्रण मी पंधरा मिनटं शिजून घेतले. पंधरा मिनटानंतर बघू शकाल मिश्रण अगोदरच्यापेक्षा दाटसर झालं आहे आणि एकदम मस्त ट्रान्सपरंट हे मिश्रण झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा क्रश घालायचा आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचे आहे आणि टाकलेला हिरव्या मिरचीचा क्रश आणि मीठ या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे आणि परत दोन ते तीन मिनटं हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी तीन मिनटे शिजून घेतले. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त असं आता आपलं पापड बनवण्यासाठी मिश्रण शिजून तयार झालं आहे. या ठिकाणी थोडंसं मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल पण हे मिश्रण थंड झाल्यानंतर छान घट्ट होतं. तर आता हे मिश्रण आपण अजून शिजून घेणार नाही. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं मिश्रण आता थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा मिश्रणाला थोडासा दाटसरपणा आला आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे मी उन्हामध्ये प्लास्टिक सीट टाकून घेतली आहे. चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचे आणि छान असा गोल पापड तयार करून घ्यायचा आहे. पापड खूप पसरून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही, इतके छान हे पापड तयार होतात. तर सेम पद्धतीने चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचे आणि प्लास्टिक सीटवर असा गोल पापड बनवून घ्यायचा आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी आता मी संपूर्ण मिश्रणाचे पापड तयार करून घेतले. बघू शकता पापड मस्त तयार झाले. आता हे पापड आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी पापड दोन दिवस उन्हामध्ये वाळून घेतले. वाळल्यानंतर बघू शकता एकदम मस्त ट्रान्सपरंट असे पापड वाळून झाले आणि वाळल्यानंतर बघू शकता एकही पापड कुठेही तुटलेला नाही किंवा पापडाला चीरसुद्धा पडलेली नाही. एकदम मस्त असे पापड आपले वाळून झाले. आता वाळलेले पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. तर कढईमध्ये तेल मी गरम करून घेतले. गरम तेलामध्ये पापड टाकायचा आणि पापड असा छान दोन्ही साईडने तळून घेतला. बघू शकता पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुललेला आहे आणि एकदम मस्त खुसखुशीत असा पापड आपला तळून झाला. तळलेला पापड बाजूला ठेवते आणि परत एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर सेम पद्धतीने तेलामध्ये पापड टाकायचा आणि दोन्ही साईडने असा पापड तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. बघू शकता दुसरा सुद्धा पापड एकदम मस्त खुसखुशीत तळून झाला आहे. तर या ठिकाणी चार ते पाच पापड मी तळून घेतले. बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत असे आपले साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झाले. आणि हे पापड बनवताना आपण जराही साबुदाणा भिजत न घालता एकदम मस्त असे खुसखुशीत पापड बनवले आहे. बघू शकता पापड तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत पापड तयार झाले. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.